हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती. बघा, मस्त अशी झाली आपली सकाळची वंदना वगैरे. हा आहे जयंतीच्या दिवशीचा व्हिडिओ. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवसचा व्हिडिओ आणि तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा जयंतीनिमित्त. मस्त अशी वंदना वगैरे घेतली होती सकाळीच. त्याच्यानंतर तयार वगैरे झालेली आहे मी आता. मी तुम्हाला ब्लॉग पाठवत होते, ती संध्याकाळचा व्हिडिओ आहे आणि ह्याच्या आधी मी नंतर ॲड केला आहे स्वयंपाक वगैरे. मी आज रेसिपी काय बनवली ती ॲड केली आहे.
खूप छान अशी रेसिपी मी शेअर केली आहे.
याच्या पुढे बघा कशी वाटली आजची रेसिपी.
बघा आणखी कमेंट करून जरूर सांगा.
बटाटे घेतले आहेत मस्त असं उकडून, तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि मसाला भात टाकला आहे पलीकड. उकडून घेतले आहेत बटाटे आणि वटाणे छान असा प्रकारचे एकदम छान असं मॅश करून म्हणजे घेतलेले आहेत. आणखीन हे थोडेसे गावरान वाटाणे आहेत आणि हे काय म्हणतात ह्याला, दोन्ही वाटाणे मिक्स आहेत, हिरवे पण आणि पांढरे पण आणि गावरान पण, तिन्ही वाटाणे मिक्स करून घेतले आहेत. मस्त असं 6 ते 7 बटाटे उकडून घेतले आहेत. अद्रक, कोथिंबीर, टमाटो आणि कांदा पेस्ट करायला घेतले आहे, मीठ टाकून थोडंसं. आणखी छान अशी बटाट्याची भाजी मी बनवून दाखवत आहे. जसं की आपल्याला मस्त असं हॉटेलमध्ये वगैरे भेटते ना पुरी भाजी, त्या प्रकारे मी बनवत आहे बटाट्याची भाजी आणि पुरी मसाला भात. खूप छान अशी रेसिपी होऊन जाते. कमेंट करून जरूर सांगा आजची रेसिपी कमेंट कशी वाटली. आणखीन बघा मस्त अशी रेसिपी कमेंट जरूर करा. आणखीन वर्षाचा पहिला आंबा पण आज आणलेला आहे मुलांच्या आग्रहाखातर, का कारण खूप महागले म्हणजे महाग असतात ह्या महिन्यामध्ये आंबे. आणखीन 2 महिन्याच्या नंतर खूप छान असे आंबे येतात सीजनेबल. हे आता सध्याचे जरा हेच भेटतात आंबट वगैरे आहे ना. आणखी इथून भेटतील आंबे आपल्याला स्वस्तमध्ये. त्यावेळेस फुल आपली रेसिपी येतीलच तुम्हाला, जसं की धिरड्या वगैरे बनवलेल्या चालते. मस्त असे भागा फोडणी टाकून घेतलेले आहेत. आपण जे बारीक वाटण करून घेतलेलं होतं ते ॲड केलं आहे तेलामध्ये. आणखीन मसाले पण ॲड केलेले आहेत, लाल तिखट, काळं तिखट, जिरे, सॉरी लाल तिखट, काळं तिखट आणि थोडंसं मीठ ॲड करून हलवून घेत आहे मी. मसाला छान प्रकारे असा भाजून घ्यायचा. त्यानंतर जे आपण वाटाणे भिजवून ठेवले आहेत ते ॲड करायचं. बघा खूप छान असं तेल सोडतं असं भाजून घेतल्यावर. मसाला जोपर्यंत आपण छान असं भाजत नाही ना तोपर्यंतच हे होतं. छान असं भाजला मसाला झाल्याच्यानंतर आपण वाटाणे ॲड केले आहेत. आणि मी एडिटिंग करताना थोडंसं घाई गडबडमध्ये होते म्हणून माझ्याकडून एडिटिंग थोडीफार पुढे मागे झाली असेल तरी माफ करावं, आणखी समजून घ्या. खूप छान अशी भाजी बनली होती आजची रेसिपी. सतत काय मी असं बनवत नाही, चला सणानिमित्त छान अशी बटाट्याची भाजी आणि पुरी बनवून घ्यावी. संध्याकाळचं पण टेन्शन असते, मिरवणुकीच्या नंतर आल्याच्या नंतर खूप सारे पाय वगैरे दुखतात आणि आम्ही चलत जातो चलत येतो, पण काय टाउन हॉलपर्यंत जातो आम्ही चलत मिरवणुकीसोबत. छान असं आता घेतलेलं आहे कूट वाटून त्याच्यामध्ये ॲड करायचं अशा प्रकारे.
चालते आणि मस्त अशी एक मसाला पुरी टाकली की झाली आपली मस्त अशी बटाट्याची भाजी, आलू मटर भाजी ना, बरोबर. आणखीन चालते असे मस्त आपले डेली ब्लॉग येत असतात, जसे की शिलाईचे, ट्रॅव्हल ब्लॉग, आणखीन खूप छान असे ब्लॉग असतातच. कमेंट करून जरूर सांग. झाली आपली मस्त अशी बटाट्याची भाजी. आता घेत आहे मी पुऱ्या बनवून. पीठ वगैरे मळून ठेवलं होतं मी आधीच. खूप छान भाजी झाली होती. दाखवत थोडीशी कोथिंबीर वरून बुडवली की झाली आपली भाजी मस्त असं. मग लगेच मी लगे हात पुऱ्या बनवून घेते. भेटू नंतर. आपण हे आहे उद्याचा दिवस, म्हणजे जयंतीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे 15 तारखेचा. ते मी लगेच ॲड केला आहे याच्यापुढे. पण आंब्याचा रसही बनवून घेतला आहे, जसं की आंब्याचा रस आणि पुरी खाता येते किंवा चपाती खूप छान असे लागते. आणि वर्षाचा पहिला आंबा आहे हा सीझनचा. आणि आत्ताच काय व्यवस्थित आंबे भेटत नाहीत म्हणा, तरी चालू झालेत खूप छान असे, मस्त आहे. कोणता आंबा म्हणतात त्याला मला माहीत नाही, तुम्ही कमेंट करून जरूर सांगा कोणता आंबा आहे हा. केशरीच आहे बहुतेक, केशरच ना? कमेंट करून जरूर सांगा. धुवून घेतले आहेत छान असं, पाण्यामध्ये ठेवले आहेत, 1 ते 2 घंटे पाण्यामध्ये ठेवले, त्याला मस्त असं धुवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही रस कशा प्रकारे करता तेही कमेंट करून जरूर सांगा. मी काय करते, कधी कधी जर जास्त क्वांटिटी करायची असेल तर त्यावेळेस मी पिकवून घेते. अशा प्रकारे मस्त धुवून पिकवून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं आणि एकदाच पूर्ण काढलेला गर जे असतो ते मिक्सरमधून फिरवून फिरवून घ्यायचा साखर वगैरे टाकून.
मस्त अशी आंब्याचा रस बनवला आहे मी. बघू पुढल्या व्हिडिओ तुम्हाला शेअर करते मी.
मी आता हे थोडंसं वेगळं करत आहे, जसं की मी वरती साल वगैरे काढून घेतलेले आहे.
पहिला आंबा आहे आहे आता आलेला पहिला सीझनचा
आणि साल प्लीज धुवून घेऊ नका.
पहिले आंब्याचा रस.
तुम्ही जर साल धुवून जर घेतलं तर ती जी आपल्या आंब्याचा रस असतो त्याचा पूर्णपणे काय म्हणतात ते एक टेस्टच बदलून जाते. शक्यतो काय करायचं, साल न धुताच रस केला तर खूप छान असं चवीला होऊन जाईल. मी असंच करते. जर छिलून जर बनवला तर ज्यावेळेस आपण पिकवून बनवतो ना त्यावेळेस क्वांटिटी जास्त असते, त्यावेळेस आपण घ्यावंच लागत धुवून. म्हणून मी शक्यतो असा करण्याचा प्रयत्न करते. छान असं बघा आपली छिलून घेतली आहे, साली काढून घेतलेली आहे. तर नंतर कट करून स्लाईस करून घेते आणि गर पण काढून घेते. अशा प्रकारे साली काढून घेतलेले आहेत. छान आहेत आंबे, मस्त झाला होता रस, खूप छान झाला होता. आणि हां, माफ करा, व्हिडिओ खूप लेट येत आहेत माझे, डेली व्हिडिओ नाही ते माझे थोडेसे. आणखीन येतीलच लवकर आपले शिलाई ब्लॉग, पुन्हा ट्रॅव्हल ब्लॉग पण असतातच.
हात उलटा होता. बटनाचं तिकडून
कमीत कमी मी वेळेचा प्रयत्न करत असते की द्या म्हणजे काय म्हणतात लाईव्ह तर नाहीच, पण तो डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतच असते.
असं वाटतंय तू व्हिडिओ करायलीस. स्टॉप करू.
जरा बारीक.
गाऊन दिसायला जराशी. जेवढा कसं गरम झालाय मोबाईल.
चार्जिंग लावलं. स्टॉप कर.
बस किलो.
केलंस?
हा, माझा स्टॉप करायला तुझी गाऊन दिसायला जरा.
मग खाली वाक ना जरा. हॅलो ना कॅमेरा बार बार. ते शेंबूड ओढलेलं बी निघते. क्रॉस धरायचा अंशू मोबाईल सरळ कर. काय वेडेले करायचं बघ.
टर्च करताना बंद केलते. जरा गाऊन दिसायला जाऊ तेवढं का होत नाही.
पूर्णपणे गर काढून घेतला आहे आणि कोया मी धुवून घेतलेल्या आहेत नंतर थंड पाण्याने अशा प्रकारे. आणि जर तुम्हाला ज्यूस करून प्यायचा असेल तर याच्यामध्ये तुम्ही दूध ॲड करू शकता. खूप छान असे आंब्याचा ज्यूस मिळून जाईल. बघा, छान असा आंब्याचा ज्यूस केल्याच्या नंतर चपाती आणि पुरी मस्त अशी लागतेच. तुम्ही कशा प्रकारे करता कमेंट करून जरूर सांगा. आणि ही लेकरांना दिली होती कट करून एक आंबा, खूप छान होता बरं. मधून मला कोय पिकलेलीच होती छान अशी. मला वाटलं इथे आता छान भेटतात का नाही की, पण छान वगैरे भेटले. आले आहेत मार्केटमध्ये आंबे. आंबे पण छान असं आता फिरवून घेते मी. याच्यामध्ये ॲड करत आहे 2 इलायची आणि साखर, आपल्याला जसे लागेल तसं. आंबा गोड होता त्यासाठी मला साखर कमीच लागली. अशा प्रकारे छान असं आता मी फिरवून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं पाणी आपण ॲड करू शकतो. आणि घट्ट जर का असं आवडत असेल तुम्हाला तर असंही तुम्ही फिरवून घेतलं तरी चालून जाईल. ओके, खूप छान झाली होती आजची रेसिपी. कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही केली का नाही आणखीन आंब्याचं काय म्हणतात रस किंवा काय म्हणतात खायला चालू केली का नाही. आणि ज्यांनी शेतामध्ये वगैरे असतात त्यांचं तर झालंच असेल. मस्त असा झाला आहे आपला आंब्याचा रस. दाखवत आहे तुम्हाला सर्व करून. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता तुम्ही. थोडंसं घट्ट झालेलं आहे. मी थोडंसं पाणी टाकून आणखीन फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे दाखवत आहे तुम्हाला मी. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिली वेळेस आला असाल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझे डेली ब्लॉग चालतंय, कशा वाटला आजच्या रेसिपी, आजचा मेनू कमेंट करून जरूर सांगा. नंतर दाखवत आहे तुम्हाला मी ज्यावेळेस वाढलेलं आहे सगळ्यांना जेवण्यासाठी बसलेलो होतो मी, त्यावेळेस तुम्हाला थोडेसे फोटो वगैरे काढून दाखवलेले आहेत. छान वाटलं तर कमेंट करून लाईक करून जरूर सांगा आणि एक लाईक एक कमेंट जरूर करा. बाय, आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा.